दिवसामध्ये आपल्या लातूर जिल्ह्यातील किल्लारी, भादा, औसा, रेणापूर, चाकूर, मुरुड या पट्ट्यांमध्ये दुकाने, काही सिगरेटची दुकाने, गुटख्याची दुकाने, बार, घरफोड्या यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्याकडून सगळ्या ह्या झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे थांबवण्यासाठी, त्याचबरोबर हे उघडकीस आणण्यासाठी त्यांना विशेष सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या 3 टीम, औसा पोलीस स्टेशनची टीम, भादा पोलीस स्टेशन टीम आणि बाकी जे लगतचे जिल्ह्याच्या बॉर्डरवरचे जे पोलीस ठाणे आहेत त्यांच्या टीम रात्रीच्या गस्त त्यांनी वाढवली होती. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांना रात्रीच्या पेट्रोलिंगमध्ये येण्यासाठी आणि हे मदत करण्यासाठी पोलिसांना आवाहन करत होते. त्याच अनुषंगाने काल रात्रीच्या सुमारास औसा, भादा या दोन्ही पोलीस स्टेशनचे ते रात्रगस्तीचे अधिकारी अंमलदार पेट्रोलिंग करत असताना शिवली मोड व सिंदाळा येथे काही लोकांना जे आपल्या आव्हानानुसार आपल्याला रात्रीच्या गस्तीच्या वेळी मदत करत होते, काही लोकांनी एक चार चाकी मालवाहू वाहन, टाटा मॅजिक जे आपण म्हणतो, ती संशयास्पदरित्या औसा आणि भाद्याच्या रात्रगस्तीच्या अधिकारी अंमलदारांना कल्पना दिली. त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी, त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी गेला असता नागरिकांनी तो जे वाहन होतं ते घेरण्यासाठी आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. सदर वाहनामध्ये आपल्याला एकूण 5 संशयित इसम मिळालेले आहेत. त्यांची नावे अनुक्रमे रिहान मुस्तफा शेख, राहणार परळी बीड, अनवर खान जलाल खान पठाण, परळी बीड, हाफिज शेख, परळी बीड, सादिक मोहम्मद, जुना बाजार,
नाही, प्रेस नोटमध्ये असतील ना नाव?
Press note.
Beed आणि फारुख नबी शेख असे 5 लोक आपल्याला घातक शस्त्रांनिशी, ज्यामध्ये कटावणी, कोयता, लाकडी दांडके, स्टील रॉड अशा प्रकारचे जे सगळं घातक हत्यार होते, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ते असताना ते मिळून आलेले आहेत. ते 5 लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यातले काही 3 लोक जे होते, अजून 3 लोक होते, एकूण 8 आरोपी होते. ते 3 लोक पळून गेलेले आहेत. त्यांच्या मागं आमचे पथक त्यांना शोधण्यात गेलेले आहे. त्यांचे वाहन आणि त्यांच्याकडचे वस्तू आणि हत्यारं हे सगळे म्हणून 7,71,200 रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. सदर आरोपींची पार्श्वभूमी बघता या आरोपींविरुद्ध यापूर्वीही घरफोडी, रॉबरीसारखे गुन्हे दाखल आहेत, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. त्याच पद्धतीने सदरच्या आरोपींनी लातूर जिल्ह्यात ज्या पोलीस स्टेशनची नावे मागाशी नमूद केली, त्याचबरोबर काही ठिकाणी घरफोडी केलेली असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही तपास करतोय. त्याच पद्धतीनं ते गुन्हे उघडकीस येतील हा आमचा प्रयत्न राहील. आणि आपल्या जिल्ह्याबरोबरच आपल्या लगतचे जे जिल्हे आहेत तिथूनही काही गुन्हे केल्याची आम्हाला शंका आहे. त्या पद्धतीने आम्ही तपास करू आणि त्याबाबत आपल्याला लवकरच कळवण्यात येईल.